या व्हिडिओतील माहिती ही केवळ शैक्षणिक आणि माहिती देण्यासाठी आहे. ही कोणत्याही प्रकारे गुंतवणुकीचा सल्ला नाही. गुंतवणूक करण्यापूर्वी नेहमी आपल्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला घ्या. भारत पेट्रोलियम, देशाच्या ऊर्जेची ताकद. मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड म्हणजेच BPCL बद्दल. ही एक अशी सरकारी कंपनी आहे जिने भारताच्या ऊर्जेच्या क्षेत्रात क्रांती घडवली आहे. BPCL ही भारत सरकारच्या मालकीची सार्वजनिक क्षेत्रातील कंपनी आहे आणि तेल व गॅस या दोन्ही क्षेत्रात तिची मजबूत उपस्थिती आहे. कंपनीचा इतिहास. BPCLची सुरुवात 1928मध्ये बर्मा सेल या नावाने झाली. तेव्हा ती ब्रिटिश कंपनी भारतात पेट्रोलियम उत्पादन करायची. 1976 साली भारत सरकारने या कंपनीचे राष्ट्रीयकरण केले आणि भारत पेट्रोलियम कॉर्पोरेशन लिमिटेड हे नाव दिले. त्यानंतर BPCLने हळूहळू आपले रिफायनरी प्रकल्प, पेट्रोल पंप आणि LPG वितरण केंद्र देशभर उभारली. कंपनी काय करते? BPCLचे मुख्य काम म्हणजे petrol, diesel, kerosene, LPG, aviation fuel आणि नैसर्गिक वायू यांचं उत्पादन आणि वितरण करणे. कंपनीकडे आज देशभरात 21,000पेक्षा जास्त पेट्रोल पंप आहेत. तसेच 6,000पेक्षा अधिक भारत गॅस वितरक देशभरात कार्यरत आहेत. BPCL refining, marketing, gas वितरण आणि रिन्युएबल एनर्जी या सर्व क्षेत्रात कार्यरत आहे. BPCLच्या प्रमुख रिफायनरीज. नंबर 1, मुंबई रिफायनरी, 12 दशलक्ष मेट्रिक टन क्षमता. नंबर 2, कोची रिफायनरी, 15.5 दशलक्ष मेट्रिक टन क्षमता. नंबर 3, बिना रिफायनरी, BPCLचा मोठा गुंतवणुकीचा प्रकल्प. या रिफायनरीजमध्ये आधुनिक तंत्रज्ञान वापरले जाते, ज्यामुळे उत्पादनाची गुणवत्ता आणि कार्यक्षमता वाढते. कंपनीचे प्रमुख उत्पादने Bharat Gas, Speed Petrol, Speed 97, Mac lubricants, industrial fuel, CNG आणि PNG पुरवठा ही कंपनीची मुख्य उत्पादने आहेत. BPCLचे उत्पादने केवळ सामान्य ग्राहकांसाठीच नाही, तर उद्योग, विमानतळ आणि रेल्वे तसेच शासकीय संस्थांसाठी महत्त्वाची भूमिका बजावतात. नफा आणि आर्थिक स्थिती. 2024मध्ये कंपनीचा एकूण नफा 24,000 कोटींच्या आसपास होता. कंपनीचा एकूण उत्पन्न 5.3 लाख कोटीच्या जवळ होतं. ROE म्हणजेच रिटर्न ऑन इक्विटी 22% आणि ROCE म्हणजे रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉईड 18% इतका होता. कंपनी सातत्याने नफा कमवत आहे आणि आपल्या भागधारकांना डिव्हिडंडसुद्धा देत आहेत. शेअरचे रिटर्न: 3 महिन्यात परतावा 15%, 6 महिन्यात 22%, एक वर्षात 45%, 2 वर्षात 85% आणि 5 वर्षात 110%. कंपनीने दीर्घकालीन गुंतवणूकदारांना चांगला परतावा दिला. कंपनीची बलस्थाने: सरकारी मालकीमुळे स्थिरता आणि विश्वास, देशभर पसरलेलं वितरण नेटवर्क, अनुभवी व्यवस्थापन, नवीन तंत्रज्ञानाचा वापर आणि हरित ऊर्जेच्या दिशेने स्पष्ट योजना. BPCLची ओळख ही विश्वास आणि स्थिरता यावर आधारित आहे. जोखीम आणि आव्हाने. जागतिक तेल दरातील चढउतार, डॉलरचे बदलते मूल्य, सरकारी धोरणावर अवलंबित्व आणि जागतिक राजकीय तणाव हे BPCLसाठी प्रमुख धोके आहेत. पण सगळ्यांनाही ही कंपनी सातत्याने वाढ दाखवत आहेत.
भविष्यातील योजना. BPCL net zero by 2040 या ध्येयाने पुढे चालली आहे. कंपनी सध्या देशभरात EV charging station उभारत आहे. तसेच सौर ऊर्जा, बायोफ्युअल आणि हायड्रोजन एनर्जी क्षेत्रातही मोठ्या प्रमाणात गुंतवणूक करत आहेत. या प्रकल्पामुळे भविष्यात BPCL ही एक मल्टी एनर्जी कंपनी बनू शकते. Dividend policy. BPCL ही नियमित डिव्हिडंड देणारी कंपनी आहे. मागील काही वर्षात कंपनीने दरवर्षी भागधारकांना आकर्षक लाभांश दिले आहे. 2024मध्ये कंपनीने जवळपास 21 रुपये प्रति शेअर असा डिव्हिडंड जाहीर केला होता. गुंतवणूकदारांसाठी विचार. BPCL ही स्थिरता, सरकारी आधार आणि नफा यांचं सुंदर मिश्रण आहे. जर तुम्ही दीर्घकालीन गुंतवणूक करत असाल आणि सुरक्षित क्षेत्र शोधत असाल, तर ही कंपनी तुमच्या रडारवर असावी. पण लक्षात ठेवा, गुंतवणूक नेहमी अभ्यास आणि सल्ल्यानुसारच करावी. निष्कर्ष. भारत पेट्रोलियम म्हणजे देशाच्या ऊर्जेची नाडी. सरकारी पाठबळ, वाढता नफा आणि हरित ऊर्जेकडे वळलेली धोरणं हे सगळं मिळून BPCLला भारतातील एक विश्वासार्ह आणि उज्ज्वल भविष्य देतात.